डिसेंबर संपत आलेला आहे आणि जशी जानेवारीची सुरुवात होते, नवीन वर्षात पदार्पण झालं की आपल्याला चाहूल लागते ती म्हणजे मकर संक्रांतीची. आणि मकर संक्रांती म्हटलं की तिळाचा लाडू आलाच. तिळाच्या विविध प्रकारे रेसिपी आपण शेअर केलेल्याच आहेत. मागच्या वर्षीसुद्धा आपण भरपूर रेसिपी बघितलेल्या आहेत. यावर्षी अगदी आगळी वेगळी तिळाच्या लाडवाची रेसिपी मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. हो, आगळी वेगळीच, कारण अगदी नवीन रेसिपी आहे. तिळासोबत आपण असं एक इन्ग्रेडियंट वापरलं त्यामुळे लाडूची चव काही पटीने वाढली. चला बनवायला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिले इथे आपण दोन वाट्या तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ घेतलेले आहेत. काळे तीळ असतील तर घेऊ शकता, पण मग लाडवाचा रंग बदलेल बघा. कुठली एखादी वाटी घ्या घरची मेजरमेंटसाठी. आणि आता हे तीळ आपण हलकेसे छान असे भाजून घेऊयात. तिळाचा रंग आपल्याला बदलवायचा नाहीये, पण तीळ आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना जाड बुडाची कढई घ्यावी, गॅसची फ्लेम लो टू मीडियम असावी. हाय फ्लेमवरती पतल्या कढईमध्ये कधीही तीळ भाजायचे नाहीत, त्यामुळे ती व्यवस्थित भाजल्या जात नाहीत, लगेच करपतात आणि मग आपल्या लाडवाला सुद्धा तो करपलेला वास लागतो, त्यामुळे लाडवाची चव बिघडते. म्हणून तीळ भाजताना शांततेने भाजावे, काही वेळ लागत नाही, काही सेकंदामध्ये तीळ भाजल्या जातात बघा. आणि बघू शकता बोलता बोलता आपले तीळ सुद्धा भाजून झालेले आहेत. चला काढून घेऊयात. नवशिक्यांना इथं महत्त्वाची टीप, तीळ भाजले कसे ते ओळखायला तीळ असे चटकतात, म्हणजे समजायचं तीळ भाजले गेलेत. आता मेन इंग्रेडियंट आजच्या लाडवाचं ते म्हणजे दोन वाट्याच आपण इथे डाळवा घेतलेला आहे. डाळवा म्हणजेच रोस्टेड चना दाल, जे आपण याचे लाडूसुद्धा बनवतो, चिवड्यामध्ये सुद्धा घालतो, हो की नाही, तोच हा दालवा. डाळवा घातल्याने या लाडवाची चव खूप मस्त येते आणि रोस्टेड चना आहे त्यामुळे हा आधीच भाजलेला असतो, पण तरीसुद्धा आपण हलकासा भाजून घेऊयात, म्हणजे आपल्या लाडवाची सेल्फ लाईफ छान राहील आणि लाडू छान असे खायलासुद्धा रुचकर बनतील. जेवढे तीळ घेतले तेवढाच डाळवासुद्धा घेतला, भाजून घेतलेला आहे मस्तच. चला काढून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये चार ते पाच हिरव्या इलायच्या घातलेल्या आहेत. आता सर्व जिन्नस छान थंड झालं की आता मिक्सरला वाटून घेऊयात. मी थोडेसे तीळ बाजूला करत आहे, पाहू शकता तुम्ही, कारण हलकेसे तीळ आपल्याला साबूत ठेवायचे आहेत, थोडेसे छान दिसतात लाडवामध्ये नंतर घालायला. आता डाळवा आणि तीळ एकत्र वाटले तरी चालतील बघा. मिक्सरला अगदीच बारीक पावडर करू नका आणि अगदीच दरदरसही ठेवू नका. बघू शकता या पद्धतीने आपल्याला छान असं दळून घ्यायचं आहे मस्तच. या लाडवामध्ये आपण डाळवा घातलाय त्यामुळे आपल्या लाडवाला बेसनाचे लाडवाची सुद्धा चव येईल बघा.
आता परत तीच कढई गॅसवरती ठेवली आणि त्याच्यामध्ये आपण दोन चमचे भरून तूप घालतोय. तूप इथे पाहू शकता तुम्ही मेल्टेड नाही आहे. मेल्टेड तूप असेल तर छान पाच सहा चमचे म्हणजे अर्धी वाटी तूप घाला. हो, या लाडवामध्ये हलकंसं तूप जास्त जातं. आता तूप थोडंसं असं गरम झालं की आता आपण याच्यावरती एक वाटी खोबरा किस भाजून घेऊयात. आता हा विकतचा आहे डेसिकेटेड कोकोनट. तुमच्याकडे घरीच जर आपलं खोबरं असेल तर छान किसणीवरती किसून घ्या आणि ते सुद्धा याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. हलकंसं भाजून घेऊयात. खोबरा किस याच्यामध्ये घातल्याने आपल्या लाडवाला चव चांगली येईल बघा. इथे मनुका घातलेला आहे मी अर्धी वाटी. आता तुम्ही मनुक्याऐवजी काजू, बदाम किंवा आणखी कुठला ड्रायफ्रूट जर तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही नक्कीच घालू शकता आणि स्किप करायचं असेल तर पूर्णपणे स्किप करू शकता. आता इथे मनुका बघा आपण खोबऱ्यासोबत भाजतोय. हा तुम्ही आधी तळून घेतला तरीही चालेल. तुपावरती मनुका तळला की छान असा फुलतो तो, पण आपण भाजूनच घेतलेला आहे. बघू शकता काही सेकंदामध्येच आपलं खोबरं सुद्धा छान असं भाजलं गेलंय. आता त्याच्यावरती आपण जी डाळवाची आणि तिळाची पावडर करून ठेवली ती घालून घेऊयात. परत एकदा या तुपासोबत आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे आधीच भाजलेलं आहे सर्व, पण फक्त तुपासोबत आपण हे मिक्स करून घेऊयात किंवा हलकंसं असं भाजून घेऊयात. जे साबूत तीळ ठेवले होते ते सुद्धा आपण त्याच्यावरती घालून घेतले. तुपाची क्वांटिटी तुम्ही आणखी वाढवू शकता. स्पेशली आपण हे लाडू हिवाळ्यामध्ये बनवतोय, संक्रांत हिवाळ्यामध्ये येते आणि तिळाचा उपयोग आपण जास्तीत जास्त आहारामध्ये सामील आपण हिवाळ्यातच करतो, हो की नाही? मग तूपसुद्धा हिवाळ्यामध्ये छान असं खायला पाहिजे, शरीराला त्याची गरज असते बघा. म्हणून कुठलाही प्रकार तुम्ही लाडवाचा बनवाल घरी, त्यामुळे तूप थोडंसं छान मोकळ्या हाताने घालावं. आता सर्व जिन्नस आपण मिक्स करून साईडला काढून घेतलं. तीच कढई गॅसवरती ठेवली, त्याच्यावरती आपण दीड वाटी गूळ घातलेला आहे. आता या लाडवामध्ये तुम्हाला जर साखर घालायची असेल तर साखरसुद्धा घालू शकता, पण मग पिठी साखर घालावी, ती रेसिपी अगदी वेगळी होते बघा. तर ती लागत असेल तर तीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल की पिठी साखरेसोबत हे लाडू कसे बनवावे, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज आपण गुळासोबत बनवतोय आणि विशेष म्हणजे या गुळाचा आपण पाक करणार नाहीये. हा गूळ आपल्याला फक्त थोडासा मेल्ट करून घ्यायचा आहे. आपण इथे तीन चमचे पाणी टाकलं होतं बघा, पाणी जास्त घालू नका. नुसतं गूळ आपल्याला मेल्ट व्हायसाठीच पाणी लागतं. तीन चमचे म्हणजे पोहे खायच्या चमचे आणि तीन चमचे पाणी, त्यापेक्षा जास्त नको. गूळ आपला मेल्ट झालाय. गॅस मी इथे बंद केलेला आहे, अगदी मंद केलेला आहे, मंद कमी. आणि याच्यावरती आपण जायफळ घालतोय खिसून आता, कारण गूळ आहे तर जायफळाची चव छान लागतं, कॉम्बिनेशन मस्त लागतं गुळाचं आणि जायफळचं. इलायचीची पावडर न घालता आपण इलायचीच तीळ आणि डाळवा जेव्हा मिक्सरला बारीक केला त्यावेळेस आपण इलायचीसुद्धा त्याच्यासोबत बारीक केली. तेव्हा जर तुम्ही बारीक केली नसेल तर इथे इलायचीची पावडर घालावी. खसखस आपण इथे घालतोय छान एक चमचा भरून. खसखस घालणे ऑप्शनल आहे, पण घालाल तर छान लागतं, दिसतंसुद्धा सुंदर आणि याचे हेल्थ बेनिफिट्ससुद्धा आपल्याला मिळतील. आता इथे गॅस बंद करून टाकायचा, पूर्ण बंद, कारण हा आपल्याला पाक जास्त शिजवायचा नाहीये. गूळ गरम आहे, कढई गरम आहे, त्याच्यामध्येच जा आपण जी खसखस घातली ती भाजल्या जाते. आता हलकंसं असं फिरून आपण थंड करून घेत आहे. पाहू शकता आपल्याला थंड करूनच घ्यायचं आहे याला, पण पूर्णपणे गारसुद्धा करू नका, नाहीतर मग आपल्याला लाडू वळता येणार नाहीत. चला आता जो गूळ आपण मेल्ट करून घेतला ते या मिश्रणामध्ये घालून घेऊयात. सांगितलेल्या प्रमाणामध्येच गूळ घ्या, तेवढंच पाणी घाला, तेवढाच इथे तीळ, डाळवा, खोबरं सगळं सा सांगितलेल्या प्रमाणातच वापरावं, म्हणजे लाडू चुकणार नाहीत. सुरुवातीला गरम आहे त्यामुळे आपण चमच्याने मिक्स करतोय, कारण गूळ थोडा जरी गरम असला ना तरी खूप जास्त चटका बसतो बघा हाताला, म्हणून सुरुवातीला चमच्याने असं मिक्स करावं, पण याला पूर्णपणे थंड करू नका, नाहीतर लाडू वडला जाणार नाही. जर चुकून तसं झालं, गूळ जास्त शिजला किंवा मग गूळ थंड झालं हे मिश्रण आणि लाडू वळता येत नाही, तर काय करावं, याच्यावरती चमचा भरून मस्त तूप घाला, चमचा दोन चमचे, आणि हे संपूर्ण साहित्य मिक्सरला फिरवा, म्हणजे त्याला मॉइश्चर येईल आणि मग लाडू वळा. पण तसं काहीच करायचं काम नाही, हलका असं गुणगुणा आहे ना त्यावर असं छान हाताने असं मिक्स करून घ्या आणि पटकन लाडू वळून घ्या. तसं हिवाळा चालू आहे, हलकंसं थ-, गरम सोसवतं हाताला, हो की नाही. चला मिक्स करून घेते आणि पटकन लाडूसुद्धा बनवते. आता लाडू लहान मोठा ज्या आकारामध्ये तुम्हाला बनवायचा आहे तसा तुम्ही बनवा. मी मीडियम साईजमध्ये बनवते. मस्तच पाहू शकता एका हाताने आपण हा लाडू वळतोय. कोणी म्हणेल का याच्यामध्ये आपण गुळाचा पाक केलेला नाहीये आणि हे लाडू गुळाचे आहेत. गुळाचा पाक न करता तीळ आणि डाळवा वापरून या संक्रांतीला तुम्ही हे तीळ गुळाचे लाडू जरूर बनवा. ज्यांना कोणाला खायला द्याल ना ते तर तुम्हाला याची रेसिपी नक्कीच विचारतील, कारण लाडवाची रेसिपीच अगदी वेगळी आहे बघा. या संक्रांतीला डाळव्यासोबत तिळाचे लाडू जरूर बनवा.
आणि हो, रेसिपी जर आवडली असेल तर लाईक जरूर करा. लाईक केलं असेल तर मनापासून आभार. मित्रपरिवारात शेअर करा, त्यांनासुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. आणि बघू शकता लाडू किती छान झालेला आहे. मी तोडूनसुद्धा दाखवला. मस्तच, अजिबातही दरदरासा नाही आहे, अजिबातही कडक नाही आहे. वयोवृद्ध व्यक्तीसुद्धा हा लाडू आरामात खातील बघा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर स्वातीज रेसिपीला हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.